मास घरातील फरशी पुसून झाल्यावर आई दमून गेली तिने भीमला मोठ्या रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले व ती तिथेच आडवी झाली बबी शेजारी गेली व भीमला एकटे वाटू लागले तो इकडे तिकडे रेंगाळला मग तो सोप्यावर आला, सोप आला खुर्चीवर उभे राहून त्याने बाहेरचे कपाट उघडले त्यात गमतीच्या पुष्कळच वस्तू होत्या हिरवी पारदर्शक काचेची दौद तांबड्या मेणबत्त्या जुने बंद असलेले घड्याळ रंगीत दोरे निळ्या हिरव्या मण्यांचा झगा असलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई करणारे रबरी बदक पण त्या साऱ्यात भीमला फार आवडला तो रंगीत खडूचा डबा त्याने दोन मोठे खडू घेतले व तो हलकेच माझ घरात आला स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू त्याचीच वाट पाहत थांबले होते तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून चित्रे काढू लागला थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली इतक्यात आई जागी होऊन उठून बसली आणि समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती काय ही गिजबिज करून ठेवली आहेस तू ती थोड्या वैतागाने म्हणाली ही गिजबीज नाही सगळी चित्रे आहेत भीम म्हणाला पण त्याचा चेहरा उतरला तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली बर झालं तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला मग भीम खुलला व म्हणाला हे राहुल हत्तीचं चित्र आहे तो फिरायला निघाला आहे या त्याच्या दोन घंटा घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच असल्यामुळे हा हत्ती ट्राम प्रमाणे असावा असे आईला वाटले ती म्हणाली आणि ते दुसरं चित्र अग हे आपलं घर नव्हे का आश्चर्य दाखवत बी म्हणाला तू बबी बाबा मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत आईला वाटले होय सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे घर इतके लहान होते देखील वाकून आज जाता आले नसते बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते जागा कमी पडल्यामुळे आईला बबीच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते त्यापुढील उभ्या रेघांचा गुंतवळा होता पण त्याच्यात चार गोल होते म्हणजे मागच्या बाजूला आवारात भेटणारे आजोबा या चित्रात चाळीशी मधून पाहत होते मग बाजार होता शाळा सुटली होती तीन कोंबडे होते पण आईला चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले भीम कडेचे चित्र कसले ते सांगत होता तेव्हा धपा धपा पावले आपटत बबी परत आली फरशीकडे पाहताच सुरकुतल्या आणत नाक उंचावून ती म्हणाली काय घाण फरशी करून ठेवली आहेस तू भीमने तिच्याकडे रागाने पाहिले तो चित्राकडे वळला त्या चित्रात काड्याप्रमाणे उंच पाय असलेली रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी होती व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे बाजूला ताट होत्या तिच्या हातात दप्तर होते आहे बबी ती शाळेतून आली आहे बी म्हणाला अशा वेळी आई नेहमी बोटाने ओठ झाकून घेत असे ती म्हणाले पण तिच्या पायावर काय आहे ते बबीकडे पाहत भीम म्हणाला तिच्या पायावर एक बेडकी आहे त्यावर बबीने दनादना पावले आपटली व ओरडून ती म्हणाली आताच मी तुझी सगळी चित्र पुसून टाकते बघ मग बस गाडग्यासारखं तोंड करून मग मी तुझ्या दुसऱ्या पायावर सुद्धा बेडकी काढतो बघ भीम म्हणाला भीमचे शब्द ऐकताच बबी एकदम आकसली आणि नाक उंचावत त्याला वेडावून दाखवत आत गेली तिथून ती पुन्हा ओरडली बकासूर आता आई सुद्धा जाण्यासाठी वळली पण भीमने तिला थांबवले व म्हटले आई आणखी एक चित्र मी तुला काढूनच दाखवतो एका फरशीवर त्याने एक उभी रेख काढली त्यावर डोके काढले गुडघ्याखाली पोहोचणारे हात काढले त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे पावलांच्या बोटांच्या जागी लहान रेघा आल्या मग भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला अनेक गोल काढत त्याने त्याचा एक ढीक दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले आता हे काय आहे तिने विचारले अग मी भीम नव्हे का आणि ती तू आई आहेस तू ढीकर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे दोन लहान लहान लाडू देत आहेस भीमने समजावून सांगितले आता मात्र आई मोठ्याने हसू लागली ती म्हणाली असं आहे का हे चित्र लड चित्रकार आई भीमला लाडू देत आहे का छान मग तिने डबा उघडला आणि भीमला दोन लहान लाडू दिले हे तुझं चित्र मात्र अगदी खर खरं झालं बघ ती म्हणाली